नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला पाहिजे आहे वालपापडीची भाजी. वालपापडीच्या शेंगा असतात त्या छान आपल्याला निवडून घ्यायच्या आहेत. ह्या प्रकारे असतात आणि गावरान पद्धतीत आपण करणार आहे ठेच्यामधली. आता शेंगा नि निवडून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत पहा, आणि त्याचे दाणेसुद्धा असतात त्याच्यामध्ये, ते खूप सुंदर लागतात आपल्याला खायला. अशी भाजी बनवली तर चपातीबरोबरही खाऊ शकतो, भाकरीबरोबरही खाऊ शकतो आणि तोंडी लावायला सुद्धा खाऊ शकतो. इतकी भारी भाजी होते. आता आपल्याला त्याच्यासाठी एक लोखंडाचा पॅन घेतलेला आहे. मैत्रिणींनो, लोखंडाचा पॅन किंवा कढई नक्की वापरत जा, आपल्या शरीरासाठी खूप उपयोगी असतं लोखंडाच्या कढईत किंवा पॅनमध्ये भाज्या बनवलेल्या. त्याच्यात आता तेल घातलेलं आहे, जिरी मोहरीची फोडणी दिलेली आहे आणि कांदा परतायला घातलेला आहे. कांदा छान मस्त लाल होस तोपर्यंत परतून घ्यायचा आहे व्यवस्थित. जेवढा तुम्ही कांदा व्यवस्थित परतणार तेव्हा भाजीला छान चव येते. आता आपल्याला थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ याच्यासाठी घालायचं आहे, कांदा लवकर परतला जातो आणि लाल होईल. झटपट भाजी करायची असलं तर नक्कीच मीठ घालत जा, म्हणजे पटकन कांदा आपला लाल होतो. आता कांदा झालेला आहे परतून, तुम्ही टोमॅटोही घालू शकता. टोमॅटोही आपल्याला मऊ लुसलुशीत करायचा आहे परतून. आता पुढे काय घालायचं आहे ते आपण पाहू. कांदा छान मऊसर झालेला आहे, टोमॅटोही झालेला आहे. आता आपल्याला काही मसाले घालायचे आहेत. मसाले म्हणजे आपला ठेचा, हिरवी मिरची, लसूण, अद्रक ह्याचा ठेचा घालायचा आहे. त्याच्यामध्ये थोडंसं जिरं पण घातलेलं आहे आणि ते मिक्स करायचं आहे. एक दीड चमचा पुरेसा आहे. तुम्हाला जर तिखट आवडत असलं तर दोन चमचे फुल घालू शकता. आता हळद घालायची आहे, थोडासा कांदा लसूण मसाला घालायचा आहे.
आणि घरगुती लाल तिखट घालायचं आहे. छान परतून घ्यायचं आहे मसाले आणि आपला ठेचा. ठेच्यामधली वालपापडीची भाजी नक्कीच एकदा करून पहा. तोंडाला चव वा तर वाढवेलच, पण दोन भाकरी किंवा चपात्या जास्तच खाल. आता मसाले टाकून झाल्यानंतर आपल्याला मीठ घालायचं आहे चवीनुसार. मैत्रिणींनो, मीठ आपल्या अंदाजाने घालायचं आहे. आपल्या मसाल्याचा अंदाज आपल्यालाच माहिती असतो. आता स्वच्छ धुवून ठेवलेली निसून वालपापडीच्या शेंगा घालून घ्यायच्या आहेत आणि सगळं व्यवस्थित एकत्र करायचं आहे. पहा मैत्रिणींनो, अगदी भारी भाजी होते. जर तुम्हाला आवडली तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईबही करा. तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असल्या तर नक्कीच कमेंट करून सांगत जा आणि रेसिपीमध्ये काही बदल करायचा असला तोही सांगत जा. मला खूप आवडेल वाचायला आणि तुम्ही काय सांगते प्रतिक्रिया तुमची. आता छान हलवून घ्यायचं आहे, मसाल्यामध्ये व्यवस्थित घोळून घ्यायचं आहे आपल्याला शेंगा. हिरवीगार शेंग तयार करायची आपल्याला. आता मसाला सगळीकडे लागून झालेला आहे. हे पहा, आता आपल्याला एक ग्लासभर पाणी ओतायचं आहे. ग्लासभर पाणी ओतल्याने तेवढं पाणी पुरेसं आहे, कारण आपल्याला पूर्ण सुकी भाजी करायची नाही आहे, थोडीशी लपथपीत करायची आहे. म्हणजे आपण ती भातासोबतही खाऊ शकू, भाकरीसोबतही खाऊ शकणार आणि चपातीसोबतही. तोंडी लावायला सुद्धा चालणारी भाजी आहे. आता झाकून ठेवायचं आहे आणि शिजवून घ्यायचे आहे. मध्ये मध्ये चेक करायचं म्हणजे आपल्याला समजतं आणि उलटं पालटं करत राहायची भाजी, म्हणजे सगळीकडून आपली भाजी शिजली जाते आणि आपल्या मसाल्याची चव भाजीला लागली जाते. पहा मैत्रिणींनो, तुमच्या मैत्रिणीसोबत सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. ठेच्यातली वालपापडीच्या शेंगाची भाजी. हे पहा, आता आपली भाजी शिजत आलेली आहे. आपल्याला अजून एक वस्तू घालायची म्हणजे पदार्थ घालायचा आहे, तो काय आहे ते सुद्धा तुम्हाला समजेल. त्यापूर्वी आपण शेंगा शिजल्यात का पाहायच्या आहे, दाणेसुद्धा पाहायचे आहे आणि शेंगासुद्धा पाहायचे आहे.
थोडीशी निबार आहेत, नव्वद टक्के तर झालेलंच आहे शिजून. आता आपल्याला शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. भाजून घेतलेले शेंगदाणे त्याचा कूट करून घेतलेला आहे, साल न काढता. मैत्रिणींनो, कधीही शेंगदाण्याची साल न काढता कूट वापरत जा, कारण शेंगदाण्याच्या सालीमध्ये विटामिन्स, फायबर खूप प्रमाणात असतं. त्याच्यामुळे आपल्याला साल न काढता शेंगदाण्याचा कूट वापरायचा आहे. काही काही जणांना साल काढायची सवय असते, पण मैत्रिणींनो खरंच साल न काढता तुम्ही एकदा भाजी करून पहा, खूप सुंदर होते. चवीत काही फरक पडत नाही, त्याच्यापेक्षाही भारीच लागते. आता आपली भाजी पहा शिजूनही झालेली आहे आणि थोडंसं पाणी राहिलेलं आहे, म्हणजे थोडासा लपथपीतपणा. आता थोडीशी झालेली आहे आणि काढून घेतलेली आहे. पहा किती सुंदर कलरसुद्धा आलेला आहे आणि खायलाही तेवढी खमंग अशी भाजी झालेली आहे. नक्कीच करून पहा. आणि परत एकदा सांगते, रंजना किचनची रेसिपी जर आवडत असल्या तर कमेंट जरूर कळवत जा. आपलं घरचंच चॅनल आहे ते समजून मला काहीही तुम्हाला वाटत असलं ह्याच्यामध्ये कमी जास्त ते सुद्धा सांगू शकता. मला खरंच वाचायला खूप आवडेल. आणि प्रत्येकाच्या घरात वेगवेगळी रेसिपी होत असते, वेगवेगळ्या पद्धतीत होत असल्या, तुमच्याही पद्धती नक्कीच सांगा. आता बाय मैत्रिणींनो, भेटूया अशाच नवनवीन काही रेसिपीमध्ये. तोपर्यंत वालपापडी ठेच्यातली नक्कीच ट्राय करा आणि भाकरीसोबत चपातीसोबत स्वाद घ्या. इतकी सुंदर भाजी लागते का तुम्ही दुसरं काही केलं नाही तरी चालेल. बाय बाय, भेटूया पुढच्या.